नमस्कार, मी स्नेहल बनकर. मी मराठी चॅनलवर आपलं स्वागत आहे. नजर टाकूयात आजच्या मुख्य घडामोडींवर.
सर्व पुणे शहरातील वाहतूक सेनेचे सर्व पदाधिकारी यांच्या वतीने संजय भाऊ मोरे यांना वाहतूक सेनेकडून मनपूर्वक शुभेच्छा देतो.
आणि संजूला वाढदिवसाच्या खूप खूप अशा शुभेच्छा. धन्यवाद.
से हमारे Sanjay More साहब को जन्मदिन की बहुत बहुत शुभकामनाएं.
यश, बल, बुद्धी, आयु, आरोग्य, धन संपत्ती मिळो आणि शिवसेनेचा झेंडा तुम्ही असाच कायम उभारून ठेवू अशी मी परमेश्वराकडे प्रार्थना करतो.
नमस्कार, मी मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. आज पुणे येथे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे श्री Sanjay More साहेबांचा आज वाढदिवस आहे. वाढदिवसानिमित्त मोठमोठे पदाधिकारी या ठिकाणी त्यांना शुभेच्छा द्यायला आलेले आहेत.
जय महाराष्ट्र. आई तुळजा भवानी, छत्रपती शिवाजी महाराज, वंदनीय बाळासाहेब ठाकरे आणि बाबासाहेब आंबेडकर यांना वंदन करून मी आपला दोन शब्द व्यक्त करत आहे. मी अध्यक्ष दत्तात्रय मारुती घुले, महाराष्ट्र वाहतूक Shiv Sena Pune जिल्हा अध्यक्ष. माननीय उदयजी दळवी साहेब आणि आमचे अध्यक्ष उदयजी दळवी साहेब आणि सर्व पुणे शहरातील वाहतूक सेनेचे सर्व पदाधिकारी यांच्या वतीने संजय भाऊ मोरे यांना वाहतूक सेनेकडून मनपूर्वक शुभेच्छा देतो. त्यांचं काम एवढं धडाडीचं आहे की मध्यरात्री कधीही फोन करा, 24 तास लोकांसाठी सेवा देणारे आमचे संजय भाऊ मोरे आहेत. आणि पुण्यामध्ये 3 मोरे एका ठिकाणी आले, तसे संजय आमचे तात्या मोरे आले, अजून आमचे मोरे ब्रह्म विष्णू महेश असे 3 मोरे एका ठिकाणी आले. याबद्दल मनपूर्वक मला अभिमान आहे आणि जे शुभेच्छा देतो. वाहतूक सेनेकडून ज्या नागरिकांना अडचणी असेल, हॉस्पिटल असेल, काय असेल, याला केव्हाही आम्ही सहकार्य करण्याची आमची भूमिका आहे.
तर वाहतूक सेनेचं काम मोठ्या प्रमाणात आता पुण्यामध्ये सुरू झालं आहे. फैजान पटेल साहेब हे खूप एक चांगल्या पद्धतीने युवकांना एकत्रित करतायत आणि जसं दोन गट मागे झाले होते आणि या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे ची शिवसेना यांना जनतेने खूप मोठा कौल दिलेला आहे. तर आता जे पक्ष बांधणी चालू आहे आणि फैजान पटेल ज्या प्रकारे कार्य करतायत वाहतूक सेनेमध्ये, तुम्हाला पुढे काय वाटतं?
जसं आदरणीय स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंनी सांगितलं होतं की आम्ही जातपात मानत नाही, आम्ही माणूस बघतो. तसं फैजान पटेल जो आहे तो जरी आमच्यापेक्षा वय लहान असेल पण त्यांची जी माणुसकी आहे, लहान मुलाला सुद्धा फैजान पटेल आवाज आव बोलतो, ह्याच्यातच सगळं काय आलेलं आहे. तो कुठल्या समाजाचा आहे, कुठल्या जातीचा आहे, त्याचं कोणी बघत नाहीये. त्याचं काम चांगलं आहे आणि भविष्यकाळात असे लोक जर समाजाच्या एका ठिकाणी आले तर महाराष्ट्रात नाही, पुणे शहरात काय, ऑल भारतामध्ये जातीवाद हा निर्माण कधीच होऊ शकणार नाही, असे आमचं आव्हान महाराष्ट्र वाहतूक सेनेच्या तर्फे आहे. फैजान पटेल जे वाहन चालकाचा विषय करतो ते अत्यंत चांगलं काम आहे आणि आम्हाला असे लोक फार आवडतात. आम्ही जाती पलीकडे जाऊन असे लोक समाजाचे आम्ही जोडणारे हे बाळासाहेब ठाकरेंनी आम्हाला शिकवून दिलेले. 10% राजकारण, 90% समाजसेवा, हेच आम्ही पुढे कारभार चालू ठेवणार. आणि फैजान पटेल सारखे अनेक मुस्लिम समाज हे आमच्याशी जोडले गेले, अनेक लोक आमच्या संपर्क आहे. पुणे शहरातील बरेचशा संघटना आमच्या संपर्क आहे. भविष्य काळात महाराष्ट्र वाहतूक शिवसेना आणि फैजान पटेल यांच्यातर्फे आम्ही मोठी शक्ती तयार करू, हे आमचं जाहीरपणाने आव्हान आहे.
तरफ से हमारे Sanjay More साहब को जन्मदिन की बहुत बहुत शुभकामनाएं। आज हमारा मुहर्रम का बहुत बड़ा दिन है। आज हमारी कल 10वीं, आज 9वीं है। मैं हमारे सारे समाज के तरफ से इनको बहुत बहुत धन्यवाद करता हूँ, जन्मदिन की मुबारकबाद देता हूँ और ये कहता हूँ कि ये आते सालों में और भी तरक्की करे, आगे बढ़े। अभी पुणे शहर के अध्यक्ष है, महाराष्ट्र के लेवल पे पहुंचे। और मैं शहर अध्यक्ष के अलावा मैं ये दुआ करता हूँ हमारे समाज के तरफ से, आज मुहर्रम का इतना बड़ा दिन है कि ये अभी आमदार पद के लिए भी जाए और आगे तरक्की करते रहे। ये हमारे सारे समाज के तरफ से दुआ है हमारे तरफ से।
आमचे सहकारी मित्र, आमचे मार्गदर्शक, पुणे शहर प्रमुख संजय भाऊ मोरे यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने आपण आज सर्वजण जमलेलो आहोत. आत्ताच आपले सहकारी त्यांनी मोहरमच्या दिवशी संजू भाऊंचा वाढदिवस आला, हा एक योगायोग आणि खरोखरच भाऊंच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सर्वजण काम करत आहोत. हडपसर विधानसभेच्या वतीने मी भाऊंना या वाढदिवसाच्या निमित्ताने पुन्हा एकदा शुभेच्छा देतो. शुभेच्छा देताना त्यांना पुढील राजकीय आयुष्य अधिक चांगल्या पद्धतीने जावं. त्याबरोबरच आम्ही मागच्या एकदा आमच्या हडपसरच्या सभेमध्ये म्हणलोच होतो, या पुढचा विधान परिषदेचा उमेदवार म्हणून आम्ही भाऊंकडेच पाहतो आणि भाऊंच्या मार्गदर्शनाखाली आता येणारी विधानसभा नक्कीच आपण या विधानसभेमध्ये चांगलं यश मिळवू. त्याचबरोबर महानगरपालिकेतील संजय भाऊंच्या मार्गदर्शनाखाली आपण महानगरपालिकेवर नक्कीच भगवा झेंडा उभारू आणि आपल्या शिवसेनेला, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पार्टीला अजून ताकद निर्माण देऊ. येणाऱ्या आयुष्यात तुम्हाला यश, बल, बुद्धी, आयु, आरोग्य, धन संपत्ती मिळो आणि शिवसेनेचा झेंडा तुम्ही असाच कायम उभारू ठेवू अशी मी परमेश्वराकडे प्रार्थना करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.